नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस शहरातील प्रतिभावंत साहित्यिक डॉक्टर रविकिरण पंडित यांच्या तीन साहित्यकृती नुकत्याच प्रकाशित झालेल्या आहेत. यामध्ये ललित लेख संग्रह तरंग, कविता संग्रह पारिजात आणि समीक्षात्मक कृती आस्वाद या तीन कृतीचा समावेश आहे. मुंबई येथे हा प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुंबई येथील ख्यातनाम साहित्यिक सतीश सोळांकुरकर यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून पुण्याचे ज्येष्ठ साहित्यिक तथा समीक्षक डॉक्टर रा. गो. चौरे उपस्थित होते. दैवज्ञ प्रबोधिनी मुंबईचे सहसंपादक संतोष पिसाट यांचीही यावेळेस प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैवज्ञ प्रबोधिनी मुंबईच्या संपादिका संध्या बहाडकर बैती आणि दीपक कारेकर या दोघांनी सूत्रसंचालन केले. यापूर्वी डॉक्टर पंडित यांचे कथासंग्रह जगावेगळी, एकांकिका होते कुरूप वेडे, समीक्षात्मक कृती नाथ माधवांच्या कादंबऱ्या शोध आणि बोध, समीक्षात्मक कृती समीक्षेच्या सहवासात, आत्मचरित्र आरसा, ललित लेख संग्रह आम्हा घरी धन, ललित लेख सहज सुचलं म्हणून या साहित्यकृती प्रकाशित झालेल्या आहे. त्यांच्या या उपलब्धीबद्दल साहित्य विश्वातून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.